नमस्कार मंडळी, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ बाहेरूनच सुरू होताना दिसतोय, कारण आम्ही गेलो होतो एका ठिकाणी रिलेटिव्हकडे. त्यानंतर मग आम्ही असा विचार केला का रिहांशला थोडे गणपती दाखवावेत, सार्वजनिक गणपती जे काय आहेत ते, कारण फार काही गणपती आता राहिले नव्हते. 7 दिवसाचे गणपतीचं विसर्जन होऊन गेलं होतं, त्यामुळे आता जेवढे गणपती होते थोडे दाखवण्याचे ते रिहांशला म्हटलं दाखवून घ्यावं, त्यालाही तितकंच आवडणार. तर सगळ्यात पहिले आम्ही इथे आलो नंदाभुवनचा चिंतामणी बघण्यासाठी. तर हा गणपती दरवर्षी आम्ही आवर्जून बघण्यासाठी जातो, कारण ह्यांचं डेकोरेशन दरवर्षी खूपच सुंदर असतं. म्हणजे म्हणायला गेलं तर पालघरमध्ये मला ह्यांचंच डेकोरेशन जास्तीत जास्त आवडतं, कारण हे नेहमी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि यावर्षी त्यांनी शिवलिंग चं म्हणजे अमरनाथ यात्रेचं पूर्ण असं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता ही अशी गुफा टाईप केलेली आहे. अमरनाथ यात्रेत जसं असतं ना त्या प्रकारे सगळं त्यांनी केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं रेडियम कलर्सने लिहून त्यांनी वेगवेगळे संदेश दिलेले आहेत. त्यानंतर आपल्या भोलेनाथाबद्दल जे काही आहे माहिती ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. गणपती बाप्पांबद्दल थोडं थोडकं लिहिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी ना तिथे बर्फाचा आहे ना शिवलिंगसुद्धा तयार केला होता. तुम्हाला दिसेल बघा इथे, खूप सुंदर अगदी हुबेहूब केलेला होता, खूप छान. असं वाटत होतं जसं तो बर्फाचाच केलेला आहे, कारण त्यांनी तसा तो इफेक्ट दिला होता. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलर्सने त्यांनी पेंट केलेला आहे. वेगवेगळे मेसेजेस लिहिलेले आहेत. ओम नमः शिवाय लिहिलंय, जय बाबा अमरनाथ लिहिलंय, सगळ्या म्हणजे असं वेगळं वेगळं त्यांनी काय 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 लिहिलेलं आहे. तिथे मला सगळं काही व्यवस्थित दाखवता नाही आलं, कारण गर्दी खूप जास्त होती, त्यामुळे मला फटाफट चालावं लागत होतं आणि जितकं शूट करता आलं तितकं मी शूट केले. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. दरवर्षी इथं गर्दी असतेच असते. त्यानंतर मग आम्ही निघालो आणि मार्केटमध्ये आलो, जे फुलांचं जे मार्केट आहे इथे, तिथे आलो आम्ही. ते इथे आहे ना फुलांचा राजा गणपती बाप्पा असतो. तर बघा तुम्ही फुलांचा राजा पालघरमधला, संपूर्ण डेकोरेशन हे रिअल फुलांनी केलेलं असतं इथे. तर बघा झेंडूची फुलं. इथे बघू शकता तुम्ही फुलांचं डेकोरेशन आहे पूर्ण, म्हणजे वरतीही केलं होतं, त्याची गणपती बाप्पांची जी कमान आहे ती पण केली होती. आणि खालतीही त्यांच्या पूर्ण फुलांनी सजवलं होतं. तरी आम्ही आहे ना गणपती बघण्यासाठी गणपतीच्या आठव्या दिवशी गेलो होतो. फर्स्ट सेकंड डेला तर इतकं ताजी फुलं राहतात आणि इतकं फ्रेश आणि इतकं छान वाटतं ना, आणि गुलाबाच्या फुलांचा असा सुवासही दरवळत असतो. तर त्यानंतर मग आम्ही निघालो देवीशाह रोडला. देवीसहाय रोडला इथे पण दरवर्षी खूप छान डेकोरेशन करतात, पण यावर्षी मला इथं काही डेकोरेशन असं म्हणजे मेसेज देण्यासारखं काही डेकोरेशन केलेलं दिसलं नाही. पण जे काही केलं होतं खूप सुंदर केलं होतं आणि यांची मूर्तीसुद्धा खूप सुंदर होती बाप्पांची, तुम्ही बघू शकता. लास्ट इयर ह्यांनी आहे ना चंद्रयानचं डेकोरेशन केलं होतं, कारण लास्ट इयर चंद्रयानचं म्हणजे चंद्रयान सोडला होता चंद्रावरती, तर ते त्यावेळेसचं डेकोरेशन खूप खूप सुंदर केलं होतं त्यांनी लास्ट इयर. त्यानंतर मग आम्ही निघालो पालघरला स्टेशनजवळ. पालघर स्टेशनला म्हणजे रेल्वे स्टेशनचा एक गणपती बाप्पा असतो, तर म्हटलं तोही बघावा. जवळपास जितके बाप्पा होते ते आम्ही सगळे रियांशला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि कसं पाऊसही होता मधून मधून, त्याच्यामुळे ना आम्हाला थांबत थांबत सारखं जावं लागत होतं, त्याच्यामुळे खूप टाईम लागला आम्हाला. तर हा आहे पालघर रेल्वे स्टेशनचे बाप्पा. इथेही सिम्पलच डेकोरेशन असतं, पण मूर्ती खूप सुंदर होती. हनुमानाचं असं केलं होतं त्यांनी. त्यानंतर मग निघालो आम्ही. स्टेशनच्या जवळच एक पालघरचा महाराजा आहे, म्हणजेच शुक्ला कंपाऊंडचा बाप्पा. तर इथे पण अगदी रस्त्याच्या सुरुवातीपासूनच त्यांनी लाइटिंग वगैरे केली होती. त्यानंतर म्हणजे असं वाटत होतं सण असल्यासारखं अगदी फील येत होता तिकडे गेल्यानंतर. आणि बघू शकता शुक्ला कंपाऊंडचा बाप्पा दरवर्षीप्रमाणेच अप्रतिम अप्रतिम मूर्ती होती. ती भोलेनाथाचीच होती मूर्ती, पण खूप खूप सुंदर भोलेनाथचं रूप घेतलेले बाप्पा, खूप सुंदर मूर्ती आणि भव्य अशी मूर्ती होती. आणि इथं आहे ना भजन चालू होतं त्यांचं, मी तुम्हाला ऐकवते थोडंसं.
आलो आम्ही आणि इथे एक बलून्स दिसले. तर हायड्रोजन बलून्स का काय बोलतात ह्याला, काय आयडिया नाही मला. तर हे रियांशने मागितलं तर म्हटलं चला घेऊ एक. मग एक त्याला बलून घेऊन दिला आणि मग निघालो दुसरीकडे दर्शन घेण्यासाठी. त्यानंतर मग आम्ही इथे पोचलो. हे लोकमान्य नगरचे बाप्पा आहेत, चक्कीचा राजा असं या बाप्पाचं नाव आहे. ही मूर्तीसुद्धा इतकी सुंदर मूर्ती होती, इतकी सुंदर मूर्ती होती, तुम्ही आता बघालच. आणि रिहांश तर लिटरली आतमध्ये गेला आणि बाप्पाला म्हणजे असं बघतच राहिला तो. असं फर्स्ट टाईम झालं. तुम्ही बघा आता त्याची रिॲक्शन, खूप छान रिॲक्शन दिली त्याने बाप्पांना बघून. त्याला म्हणजे बाप्पाची ही अशी भव्य मूर्ती बघून आहे ना खूप छान वाटलं. खूप असे उंच होते बाप्पा हे आणि मोठी मूर्ती होती म्हणजे आणि रेखीव मूर्ती होती अगदी. तर त्याला खूप आवडली ती मूर्ती आणि आम्हालाही आवडलीच, प्रश्नच नाही. तर आणि असे उंदीर मामा पण असे खाली छान असे मोदक घेऊन होते बघा. खूप सुंदर मूर्ती होती, तर आवडणारच ती कोणालाही अशी मूर्ती होती. आणि ह्यांनी आहे ना इथे वेगवेगळे गेम्स वगैरे पण ठेवले होते आणि त्या गेम्सचा बोर्डही लावला होता इथे बघा तुम्ही. म्हणजे 7 दिवस काहीतरी गणपतीचे कार्यक्रम त्यांचे चालले, 7-8 दिवस. त्यानंतर मग रियांश कंटाळला, मग त्याला आम्ही म्हटलं चला आपण शेवपुरी खाऊयात. ही चॅलेंजची शेवपुरी, पालघरमधली सगळ्यात फेमस अशी शेवपुरी आम्ही खाल्ली. त्यानंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. पाऊसही खूप चालू होता. तर थोडासा पाऊस थांबल्यानंतर आम्ही म्हटलं चला आता जाऊयात घरी पटकन, कारण अंधार पडत चालला होता. आणि रियांशलाही खाली खेळायला जायचं होतं. आमच्या सोसायटीमध्ये पोरं सगळी खेळत असतात, तर त्यालाही तिथे जायचे वेध लागले होते. तर म्हटलं चला निघूया आता. तर चला मंडळी, तुम्हाला आमच्या पालघरचे गणपती कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.